लाडकी बहिणीला पैसे नको, सुरक्षितता हवी, संतोषसिंग रावत. देशात शाळकरी मुली, महिला यांच्यावर अत्याचार होत आहेत. अत्यंत निरागस मुलीवरही अत्याचार होत असून नराधमांना भीती राहिलेली नाही. मात्र सरकार याकडे दुर्लक्ष करून फक्त राजकारण करण्यात गुंग आहे. सरकारने लाडकी बहीण योजना काढली, मात्र लाडकी बहीण सुरक्षित नसल्याने पैसे काय कामाचे, असे मत काँग्रेस नेते तथा चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोषसिंग रावत यांनी मूल येथे महिला अत्याचाराविरोधात निषेध नोंदविताना व्यक्त केले. मूल शहरातील गांधी चौकात बदलापूर येथील दोन मुलींवर, आरमोरी येथे एका मुलीवर आणि राज्यातील महिलांवर वाढता अत्याचार आणि महिला सुरक्षेच्या मुद्द्यांवर असंवेदनशील महायुती सरकारच्या निषेधार्थ महाविकास आघाडी मूलच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे नेते राकेश रत्नावार, तालुका अध्यक्ष गुरु गुरुनले, शहर अध्यक्ष सुनील शेरकी, राजेंद्र कन्नमवार, संदीप मोहोबे, विवेक मुत्तलवार, कैलास चलाख, शिवसेनेचे सुनील काळे, प्रभारी शहर प्रमुख बादल करपे, अमित आयलानी, शिवा कुळमेथे, रवी शेरकी, महेश चौधरी, शिवम चल्लावार, नरेंद्र तिवारे आदी महाविकास आघाडी मूलचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमचे प्रतिनिधी अमित राऊत यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया.
आज महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी भारतात जे घडत आहे, महाराष्ट्रात जे घडत आहे, त्याच्याबद्दल आमच्या महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी मूक निदर्शनं सुरू आहेत. आमच्या वतीनं जसा बदलापूर, मणिपूर, कलकत्ता, सरकार कोणाचंही असो, मुद्दा हे आहे का आज महिला सुरक्षित नाही. महिला याच्यासाठी सुरक्षित नाही आहे का दररोज दररोज हे घडत आहे. आजच आमच्या मूलच्या जवळ नागभीड गाव आहे. नागभीड गावमध्ये त्या नराधम मुलांनी बलात्कार करून आणि ते वाईट व्हायरल केलेला आहे. त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी मूक निर्देशन करत आहोत. आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना पूर्ण महाराष्ट्रात हे निदर्शनं देत आहेत. तसा म्हटलं तर पूर्ण महाराष्ट्र बंद होणार होता, परंतु कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि कोर्टाचा सन्मान ठेवून या ठिकाणी आदेशाप्रमाणे आम्ही मूक निदर्शन करत आहोत. आमच्या लोकांचा जे मत आहे ना, हक्क आहे की सरकारने कमीत कमी पॉर्न व्हिडिओ हा बंद करायला पाहिजे. पॉर्न व्हिडिओ आज जगजगात सगळ्या ठिकाणी शाळेत पोहोचलेला आहे आणि त्या ठिकाणी शाळेत का शिक्षक का प्रत्येक नागरिक आज पॉर्न व्हिडिओ पाहत आहे, त्याच्यामुळे हा काही घडू शकत आहे. दुसरा मुद्दा आहे की सरकारने प्रत्येक शाळेत CCTV कॅमेरे लावायला अत्यंत आवश्यक आहे, कारण महिला विद्यालय आहे, मुलींची शाळा आहे, त्या ठिकाणी CCTV कॅमेरे तरी आवश्यक आहे. दुसऱ्या सरकारनं मूर्तीघर ज्या ठिकाणी शौचालय म्हणतात ते शौचालय तरी स्वच्छ ठेवायला पाहिजे आणि शौचालय घाण ठेवायला नाही पाहिजे, कारण की प्रत्येक ठिकाणी आज हे चाललेलं आहे. म्हणून लोकांना नाईलाजास्तव रोडावर उतरा लागत आहे. लाडकी बहीण सुरक्षित राहील तर हे पैसे वाटतील ना, अगर लाडकी बहीणच सुरक्षित राहणार नाही हे पैसे कोणाला देणार आहे?